तहसील कार्यालयाच्या वतीने जागतिक ग्राहक दिन साजरा. जगभरात दरवर्षी मार्च पंधरा हा दिवस हा ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. ग्राहकांच्या हक्कांबद्दल जागतिक स्तरावर जनजागृती करण्यासाठी आणि ग्राहकांच्या हक्कांचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे तहसील कार्यालयाच्या वतीने जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष टोंगे सर होते. प्रमुख उपस्थिती नायब तहसीलदार विवेक पांडे, महादेव केदार, रामगिरवार ताई होत्या. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी जागतिक ग्राहक दिन संदर्भात नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं जे शासन आहे ते लोकाभिमुख प्रशासन आहे, कल्याणकारी लोकशाहीमध्ये आपण राहतो आहे. कोणी एकेकाळी मानवाचे विविध हक्क त्याला प्राप्त झाले नव्हते, पण एका क्रांतीच्या एका टप्प्यावर हळूहळू जे मानवी माणसाचे जे मूल्य आहे ते काळाच्या ओघात एका संघर्षानंतर वाढत गेलं. त्याच्या हक्काची सुद्धा शाबितीची गॅरंटी आपल्या लोकशाहीने, आपल्या संविधानाने दिलेली आहे. याच टप्प्यामध्ये ग्राहकांचे जे विविध हक्क आहेत ते देखील काळाच्या ओघात आधीच्या तुलनेत नक्कीच प्रस्थापित झालेले आहे. आणि या निमित्तानं जागतिक स्तरावर देखील खूप मोठ्या चळवळी आणि इतर सगळ्या सभा संमेलनं आयोजित होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण जागतिक ग्राहक हक्क दिन इथे साजरा करतो आहे. खरं म्हणजे या क्षेत्रातले तज्ज्ञ लोक आहे, माधवराव आहे, रामगिरवार मॅडम आहे, त्या क्षेत्रात ते काम करतात, त्या चळवळीमध्ये ते काम करतात, ते आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करतील. त्यामुळे मला काही जास्त बोलण्याची गरज नाही या सभेत असं मला वाटतं. आणि आदरणीय टोंगे सर, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे का त्यांचा ग्राहक या विषयासोबत तर त्यांचा नक्कीच ही माहिती आहे, पण त्यांचा ऑल ओव्हरच सगळा अभ्यास आणि त्यांचा जीवनातला संघर्ष आपण बघितला आहे. अत्यंत अभ्यासू असं व्यक्तिमत्व आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेलं आहे. त्या सर्वांच्या मार्गदर्शनाचा आपल्याला निश्चित लाभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे प्रास्ताविक दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद.
वर्षातून दोनदा साजरा केला जातो, एक राष्ट्रीय ग्राहक दिन आणि एक जागतिक ग्राहक दिन. राष्ट्रीय ग्राहक दिनाला आपण राष्ट्रामध्ये हा ग्राहक दिन साजरा करतो आणि हा जो जागतिक ग्राहक दिन हक्क दिन आहे हा पूर्ण जगात साजरा केला जातो. अमेरिकेमध्ये जॉन एफ केनेडी एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी हा काँग्रेसमध्ये, अमेरिकन काँग्रेसमध्ये हा मुद्दा मांडला आणि त्यांनी सांगितलं की ग्राहकाचे हक्क हा ग्राहकांना मिळायला पाहिजे. त्याच्या आधी ग्राहकांबद्दल कोणी विचार केला नव्हता. पहिला व्यक्ती आहे तो जॉन एफ केनेडी, जो तिथचे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांनी याचा विचार केला.
त्यानंतर मात्र त्या तिथे तर झाला, परंतु भारतामध्ये मात्र नव्हतं. भारतामध्ये याच्यासाठी चळवळ करावी लागली. त्या चळवळीचे प्रणेते होते बिंदू माधव जोशी, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते. त्यांनी हा मुद्दा रेटून धरला आणि ठिकठिकाणी चळवळी झाल्या की हा कायदा इथे आला पाहिजे आणि त्या कायद्याला मूर्त स्वरूप दिलं की राजीव गांधी यांनी. राजीव गांधींनी जेव्हा तो कायदा केला त्यावेळेला त्यामध्ये ज्या काही मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ग्राहकाला जे जे मिळायला पाहिजे आणि न्याय मिळायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून न्यायालयांच्या स्थापना सुद्धा झालेल्या आहेत. ज्या जिल्हा लेवलवर आपल्याजवळ आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय आयोग आहे आणि राष्ट्रीय आयोगानंतर सरळ तुम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये जाता येते. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीत मांडणी होते आणि न्याय मिळतो ग्राहकाला, म्हणजे हंड्रेड पर्सेंट आहे की न्याय मिळतो. बरेच केसेस आता नुकत्याच झालेले आहेत ज्यामध्ये ग्राहकाला न्याय मिळाला आहे. विशेषतः आता आपण बघितलं तर फसवणूक आता ग्राहकांची होऊन कुठे राहिली, या पेटीएमच्या माध्यमातून किंवा यांचं जे आपण ट्रान्झॅक्शन करतो ऑनलाईन ट्रान्झॅक्शन, याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीने फसवणूक होऊ राहिली आहे. ठिकठिकाणी जागो ग्राहक जागो हा कार्यक्रम आपण राबवतो, परंतु लोक फार मोठ्या प्रमाणात सुशिक्षित लोक फसतायत. शिक तुम्ही दररोज पेपर उघडला तर तुम्हाला शिक्षकाला फसवलं, व व्यापाऱ्याला गंडवलं, बेचाळीस लाखांनी गंडवलं, पन्नास लाखांनी गंडवलं. चक्क तर आता एक महिन्याच्या आधी चंद्रपूर बँकेलाच गंडवलं गेलं. तर ही जी फसवणूक आहे, ह्या फसवणुकीबद्दल ग्राहकांनी जागृत होणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये वारंवार आपल्याला आता सुद्धा आपल्या मोबाईल चालू झाला की मोबाईलवर क्लिप वाजत असते की ओ टी पी कोणाला देऊ नका, तुम्हाला ओ टी पी दिला तर बरेचदा फोन येतो मला. तर अशा पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठेही कुठलेही क्षेत्र राहिलं तर त्या ठिकाणी फसवणूक होतच असते. म्हणून ग्राहकांनी जागृत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आज पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिन म्हणून का साजरा केला जातो, त्याचे जनक कोण आहेत, पहिला प्रयत्न करणारे चळवळीचे जनक कोण आहेत, हे आपले माधवभाऊंनी आत्ताच आपणा सर्वांना सांगितलेलेच आहेत. जागतिक हक्क दिनाच्या प्रेरणा अमेरिकेचे माजी रा राष्ट्राध्यक्ष होते, त्यांचं नाव आहे जॉन एफ केनेडी, यांच्याकडून घेतली. म्हणून या जागतिक हक्क दिनाचे जनक त्यांनाच म्हटले जाते. त्यांनी यू एसमध्ये आपला हा ग्राहक हक्काविषयी मुद्दे मांडले आणि तो पारित.
ग्राहक दिनाचा जनतेमध्ये याची जागृती व्हावी आणि जनतेमध्ये चांगल्या तऱ्हेनं आपली कामं व्हावं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि हे करत असताना आपण पाहतो की तरीही म्हणजे जे व्हायचं ते होतेच आणि त्यामुळे प्रत्येकाने सतर्क राहणं ही आवश्यक गोष्ट आहे. आता एक नवीनच प्रकार नगरपालिकेमध्ये आम्ही पाहणार. काय तो प्रकार? जे टॅक्स आहे, आता सांगितलंय मी की टॅक्स हे त्याच्यात जाऊ शकत नाही, म्हणजे आपण त्या म्हणजे ग्राहक न्यायालयात टॅक्ससाठी अपील करू शकत नाही. मग काय करायचं? तर टॅक्समध्ये मी आता आपले दोन म्हणजे डिमांड डिमांड नाही, पैसे भरलेले, आता पेनाल्टी केव्हा बसते? म्हणजे टॅक्स वर्ष कंप्लीट झालेलं नाही, वर्षाचा टॅक्स घेण्यात येतो, वर्षाचा टॅक्स घेण्यात येतो, परंतु त्याच्या पहिले मी पैसे भरले आहे आणि मला पेनल्टी बसली आहे. एका याच्यात सत्तेचाळीस रुपये आहे आणि दुसऱ्या माझ्या आईच्या नावानं आहे त्याच्यात एकोणपन्नास रुपये. आता आम्ही जे कोणती असेल पाच पर्सेंट अतिरिक्त म्हणजे बसले.
पाच पर्सेंट पाच पर्सेंट अतिरिक्त झाले.
आता आम्ही राजकारणात काम करतो, जर काही केलं नाही तर लोक म्हणतात की तुम्हीच पैसे नाही भरत तर दुसरे कसे भराल, त्यामुळे मी हे पैसे भरले. आता करायचं का? म्हणजे वर्ष कंप्लीट नाही झाले त्याच्या पहिले पेनाल्टी बसली, त्याच्या पहिले पेनाल्टी बसली. बरेच लोकांना बसली आणि लोक रोज सीओकडे जात आहे, तहसीलदारकडे जात आहे, नाही बसली.
मला बसली.
आता जेव्हा बसली तेव्हा लोक जेव्हा जेव्हा आमच्या सीओ कडे गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की बा आम्ही ते वर कळवत आहोत, ते होऊन जाईल, तुम्ही पैसे भरून टाका.
सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी झाली.
हम्म, हम्म.
सॉफ्टवेअर, मग सॉफ्टवेअर इतके दिवस राहते का? तुम्ही कधी तक्रार म्हणजे शासनाकडे कळवलं आहे का? म्हणजे त्यांनी त्याचं निग्लिजन्स केलं, सरळ सरळ हे आहे. म्हणजे सीओ आमचा निग्लिजन्स आहे, स्पष्ट मी सांगतो, कारण मी बऱ्याच तक्रारी करणार आहोत कलेक्टरकडे की हा लायकच नाही. आलं लक्षात? मग मग जायचं कुठं, जायचं कुठं? म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हायकोर्टात जावं लागते आता. म्हणजे हे शासनाचे धंदे आहे, हे सांगणं माझं काम आहे तुम्हाला, कारण या प्रकारामुळे नगरपालिकेत लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रातल्या नगरपालिका डबघाईस आल्या आहे. त्याचं कारण हे आहे की जिथं जो सीओ आहे तोच प्रशासक आहे. तुम्ही पाहून घ्या, धोरणात्मक निर्णय जी आर काढून ते केलेला आहे या शासनानं. जी आर काढून जिथं जिथं जागा खाली होईल, म्हणजे जिथं जिथं नगरपालिका अस्तित्वात म्हणजे मेंबर राहणार नाही त्या ठिकाणी जो सीओ राहील तोच प्रशासक राहील.
आता हे जर असे धंदे वरूनच शासन जर करत असेल तर तुम्ही कितीही बोंबला. माहित आहे तुम्हाला, गांधी चौकाचा दहा वर्षापासून आम्ही भांडत आहोत. पाच हायकोर्टात गेलो, पाचही वेळ जिंकलो, दोन वेळ कलेक्टरकडे गेलो, त्यावेळेस जाणं बरोबर होतं, म्हणजे हा जी आर I हा होता, तिथेही जिंकलो, कमिशनरकडे जिंकलो, मिनिस्टरकडे, शासनाकडे जिंकलो. आता पुन्हा स्टे आलाय दोन एप्रिल पर्यंत. म्हणजे शासन सुद्धा काय करत आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे या निमित्तानं. म्हणजे आपण तर सतर्क राहिलोच पाहिजे, परंतु जो वरचा आहे तो काय करत आहे हे जोपर्यंत तुम्ही पाहणार नाही तोपर्यंत या देशाची परिस्थिती हीच राहील. या निमित्तानं आपण या ग्राहक मंचाच्या जागतिक दिवसाच्या निमित्तानं बोलत आहोत. मित्र हो, जागरूक व्हा, जागरूक व्हा. आपले जे हक्क आहे ते मिळवण्यासाठी आपण एकत्र या आणि ही जी चळवळ आहे ग्राहक चळवळ ही समोर न्या आणि कोणाला जर त्रास होत असेल तर त्याला मिळून सहकार्य करा, एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द.
नमस्कार, मी सौ Sunita Jitendra Dabare A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.